भारताच्या मॅरेथॉनची जननी असलेली आणि पुण्याचे नाव जागतिक क्रीडा नकाशावर नेणारी पुणे आंतरराष्ट्रीय मॅरेथॉन यंदा एकोणचाळीसाव्या वर्षात पदार्पण करीत आहे. यंदा पुरुष आणि महिला पूर्ण मॅरेथॉनच्या मार्गात काहीसा बदल करण्यात आला आहे. एकोणचाळीसावी मॅरेथॉन रविवार सात डिसेंबर रोजी पहाटे तीन वाजता सुरू होईल. सणस मैदान येथील हॉटेल कल्पना विश्व चौकातून बेचाळीस पूर्णांक एकशे पंच्याण्णव किलोमीटरच्या पुरुष व महिला पूर्ण मॅरेथॉनला झेंडा दाखवून सुरुवात करण्यात येईल. तसेच पहाटे साडेतीन वाजता पुरुष महिला एकवीस पूर्णांक शून्य पंच्याण्णव अर्ध मॅरेथॉन दहा किलोमीटरची सकाळी साडेसहा वाजता, पाच किलोमीटरची सात वाजता आणि सव्वा सात वाजता व्हीलचेअर तीन किलोमीटर या स्पर्धांना सुरुवात होणार आहे, अशी माहिती मॅरेथॉनचे ट्रस्टी अभय छाजेड यांनी पत्रकार परिषदेत दिली. या मॅरेथॉनमध्ये पंधरा हजारहून अधिक स्पर्धक सहभागी होतील अशी अपेक्षा आहे. यांच्या प्रवेशाची अंतिम तारीख अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस असून W W W dot marathon Pune dot com येथे प्रवेश अर्ज भरता येऊ शकेल. या स्पर्धेतील विजेत्यांना पुणे महापालिकेतर्फे पस्तीस लाख रुपयांची बक्षिसे दिली जातील. पुरुष व महिला मॅरेथॉन व अर्ध मॅरेथॉन गटातील पहिल्या तीन भारतीय क्रमांकांच्या स्पर्धकांना विशेष पारितोषिक देण्यात येतील. यंदा इथिओपिया, केनिया, टांझानिया, मॉरिशस इत्यादी देशातून आतापर्यंत सत्तरहून अधिक स्पर्धकांनी नावनोंदणी केली आहे. याशिवाय सेनादल, railway, police, army, sports institute, Bombay Sappers, S R P F, N D A यांच्याही प्रवेशिका येत आहेत. त्याचबरोबर लडाख, कारगिल येथील मॅरेथॉन स्पर्धेतील विजेते व तेथील अन्य धावपटू देखील सहभागी होणार आहेत. यावर्षी देखील विजेत्यांना देण्यात येणारी गौरवपदके पर्यावरणपूरक बाबींची पूर्तता करणारी असतील. यासोबतच मॅरेथॉनची माहिती व तयारी या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा मॅरेथॉन माइंड सेट कार्यक्रम दर आठवड्याला पुणे इंटरनॅशनल मॅरेथॉनच्या यूट्यूबवरून प्रसारित केला जाणार आहे. गेली चार वर्ष नाईट मॅरेथॉन आयोजित करण्यात आली. मात्र मार्गावर रात्री बारा नंतरही जास्त वाहतूक असल्यामुळे मागील वर्षापासून पहाटे तीन वाजता पूर्ण व त्यानंतर अर्ध मॅरेथॉन घेण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. तसेच सारसबाग सिंहगड रस्ता व नांदेड सिटी आणि परत हॉटेल कल्पना विश्व या मार्गावर पूर्ण मॅरेथॉनसाठी दोन फेऱ्या करण्याऐवजी शहराच्या मध्य भागातूनही मॅरेथॉन जावी ही पुणेकरांची मागणी होती. त्यामुळे यंदा हा नवा मार्ग आखण्यात आला आहे. दरवर्षीप्रमाणे पुणेकर या स्पर्धेला मोठा प्रतिसाद देतील असा विश्वास आयोजकांनी व्यक्त केला आहे.
दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील एकोणचाळीसावी पुणे आंतरराष्ट्रीय मॅरेथॉन ही सात डिसेंबरला सारसबागेपाशील कल्पना हॉटेलच्या तेथून सुरुवात होणार आहे. सातत्यानं गेले एकोणचाळीस वर्ष ही मॅरेथॉन सुरू आहे. खासदार सुरेश कलमाडी यांनी सुरू केलेली ही देशातली पहिली मॅरेथॉन आणि सातत्यानं आंतरराष्ट्रीय मॅरेथॉन असून याच्यामध्ये परदेशी स्पर्धक हे दरवर्षी सहभागी होतात. यावर्षी देखील सत्तर स्पर्धक या मॅरेथॉनमध्ये सहभागी होणार आहे. मॅरेथॉनचा रूट यावर्षी थोडासा आम्ही बदललेला आहे. आम्ही दरवर्षी सिंहगड रोड घेऊन त्या ठिकाणी नांदेड सिटीपर्यंत जाऊन पुन्हा येतो, पण यावेळेस शहरातील बाजीराव रस्ता, लक्ष्मी रस्ता, शिवाजी रस्ता आणि नंतर मग जंगली महाराज रस्ता असं करून डी पी रोड आणि कोथरूडपर्यंत ही मॅरेथॉन जाणार आहे. बऱ्याच पुणेकरांची त्या ठिकाणी मागणी होती की शहराच्या मध्यवर्ती भागातनं अशा प्रकारची मॅरेथॉन जावी आणि बऱ्याचशा मॅरेथॉन आता या मध्यवर्ती भागातनं जायला लागलेल्या आहे. पुणे आंतरराष्ट्रीय मॅरेथॉन सुरू झाल्यानंतर शहरामध्ये अनेक मॅरेथॉन, अनेक पळण्याचं कल्चर हे उत्तम पद्धतीने त्या ठिकाणी सुरू झालेलं आहे. एन्व्हायरमेंटल सस्टेनेबिलिटी हा या मॅरेथॉनचा प्रमुख हेतू ठेवून त्या दृष्टीनं आम्ही रस्त्यावर त्या ठिकाणी प्लॅस्टिक व इतर मटेरियल गोळा करून ते रिसायकलिंग करण्याचा देखील आमचा मानस आहे. त्या दृष्टीनं आम्ही तयारी केलेली आहे. एकवीस तीन बेचाळीस किलोमीटरची मॅरेथॉन पहाटे तीन वाजता सुटणार आहे, तर एकवीस किलोमीटरची मॅरेथॉन ही साडेतीन वाजता सुटणार आहे आणि त्यानंतर दहा पाच तीन किलोमीटरचे मॅरेथॉन ही सहा सव्वा सहा या वेळेप्रमाणे त्या ठिकाणी सुटणार आहे आणि बक्षीस समारंभ हा सनद स्पोर्ट्स ग्राउंडला त्या ठिकाणी होणार आहे. आणि दरवर्षीप्रमाणे आम्हाला खात्री आहे की मोठ्या प्रमाणावर पुणेकर या मॅरेथॉनला त्या ठिकाणी प्रतिसाद देतील, सहभागी होतील आणि दिवसेंदिवस सिरियस रनिंग करण्याच्या रव्यांची संख्या ही मॅरेथॉनमध्ये सातत्यानं वाढतात आहे. दहा ते बारा हजार खेळाडू या मॅरेथॉनच्या दिवशी पुणे शहरामधनं त्या ठिकाणी धावतील आणि मला असं वाटतं की तरुण माणसं ज्यावेळेस पुणे शहरातल्या रस्त्यांवरनं धावतात त्याच दिवशी पुणे आंतरराष्ट्रीय मॅरेथॉन असते आणि हे या मॅरेथॉनच्या निमित्तानं जास्तीत जास्त पळण्याचं कल्चर पुण्यामध्ये तयार होतं आहे, याचा देखील आम्हाला त्या ठिकाणी अभिमान आहे आणि ते अजून इथनं पुढच्या काळामध्ये तयार होईल अशा प्रकारची अपेक्षा त्या निमित्तानं व्यक्त करतो.